बातमी आमदार Bharat Gogawale यांच्या संदर्भात आहे. आमदार Bharat Gogawale यांच्या अभिनंदनाचे फलक महाडमध्ये झळकलेले आहेत. निकालापूर्वीच कार्यकर्त्यांनी विजयोत्सव साजरा केलाय. महाड विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार Bharat Gogawale यांच्या विजयाबद्दल त्यांचं अभिनंदन करणारे फलक झळकलेले पाहायला मिळत आहेत. निकालापूर्वीच उत्साही कार्यकर्त्यांनी गोगावले यांचं अभिनंदन करीत विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. मुंबई गोवा महामार्गावर इंदापूर जवळ हे बॅनर पाहायला मिळत आहेत. खुद्द गोगावले यांनी आपण किमान 40,000 मतांच्या फरकाने विजयी होऊ असं म्हटलंय. महाडमध्ये गोगावले यांचा सामना ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांच्याशी आहे.
100% आम्ही उद्याचा निकाल हा 100% शेठच्या बाजूने असणार आहे आणि प्रचंड बहुमताने शेठ निवडून येणार आहेत. त्याचे कारण म्हणजे 15 वर्ष शेठ तिथे आमदार आहेत, गोर गरिबांच्या जनतेशी नाळ जुळलेले आमदार आहेत, सर्वसामान्यांच्या घराघरात पोहोचणारे आमदार आहेत. म्हणून सर्व कार्यकर्त्यांना तसेच सर्व विभागाला माहिती आहे यावेळी चौकार भरत शेठच मारणार आहेत आणि प्रचंड बहुमताने ते विजयी होणार आहेत. म्हणून उद्याचे जल्लोष आम्ही आजपासून चालू केलेला आहे.